तो दरेकर कोण आहेत? मंत्री आहेत का आता? हा, विधान परिषद नाही, मला ती विरोधी पक्ष बघितले होते मी, त्याच्यामुळे त्यांना लवकर घाई झाली विरोधी पक्ष व्हायची. ते दरेकर सुद्धा म्हणजे जत्रेत निवडून आलात. आदरणीय दरेकर साहेब, तुम्हाला जत्रा माहित आहे का? मुंबईत बसून जत्रेमध्ये सज्जन असतात, चोर असतात, शाहू असतात, जत्रेमध्ये सगळे प्रेम करणारे असतात, जत्रेमध्ये सगळे आपल्याला एकमेकाला सहानुभूती देऊन करणार. जत्रा काय असते हे तुम्हाला माहित आहे? पण जत्रेमध्ये हे जे सगळे जत्रेचं मतीत अर्थ तुम्हाला काही माहित जर असला तर जत्रेमध्ये तुमच्यासारखे अलीबाबा जे आम्ही काट्या घेऊन हाकलून लावले ते अलीबाबा आहेत तुम्ही. जत्रेमध्ये अलीबाबाच होते नाही, जत्रा आमची होती. जत्रेत तुमच्यासारखे आलेले अलीबाबा म्हणजे भारतीय जनता पार्टी आम्ही काट्या घालून हाकलून लावली. हे आमच्या जनतेचे जनता जनार्दनाने. त्याच्यामुळे त्या जत्रेचा काही विचार तुम्ही लई करू नका.